गेल्या 2-3 वर्षापासून मनात खूप इच्छा होती की मला कन्याभोजन करायचं होतं आणि शेवटी आज ते पहिल्यांदा साक्षात पूर्ण झालं. जी गोष्ट आपण मूव्हीमध्ये किंवा सिरियलमध्ये ऐकून होतो, बघून होतो, आज ते माझ्यासोबत घडलं. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे माझ्यासोबत घडलेली परीक्षा मी तुम्हाला शेअर करणार आहे. काय झालं होतं म्हणजे अक्षरशः ही गोष्ट माझ्यासोबत घडली आणि मला ह्याचं रिअलायझेशन माझ्या मैत्रिणींनी करून दिलं की अगं देवी तुझी परीक्षा घेत होती आणि त्यात तू पास झाली. म्हणजे लिटरली अंगाला काटा आणणारा क्षण आहे. आता बाय the way तुम्हाला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि नाशिकला रेड अलर्ट दिलेला आहे. तरी ह्या दरम्यान मला कन्याभोजन करायचं होतं आणि रविवारीच करायचं होतं, कारण रविवारी मुली अवेलेबल असतात. तर मी शनिवारी माझ्या एका फॉलोवरला कॉल केला आणि म्हटलं अगं मला असं असं करायचं आहे आणि ते आमच्या शेजारीच असतात. तर त्या बोलल्या की तू काय काळजी करू नको, 5-6 मुली मी अरेंज करते. आणि वैष्णवी पकडून अशा 4 मुली माझ्याकडे होत्या. तर आमच्या 9 मुली तर जमा झाल्या. अगदी 20 मिनटामध्ये आमचा हा प्लॅनिंग ठरला की ह्या मुली जमा झाल्यात असं. ठीक आहे. मग शनिवारची रात्र झाली. मग थोड्याफार गोष्टी प्रिपरेशन म्हणजे काय, तर मुलींना गिफ्ट आणणं वगैरे मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला शेअर केलं होतं. बाकी स्वयंपाक वगैरे हा तर सकाळचाच भाग होता. तर नॉर्मली मी पंजाबमध्ये बघितलं आहे, राजस्थानला बघितलं आहे की देवीला हलवा पुरी, चण्याची भाजी असंच नैवेद्य असतं. तर मी काय केलं, खीर पुरी, चण्याची भाजी, पापड आणि भात असा प्लॅनिंग केला होता. तर एकीकडे हा व्हिडिओ फक्त माझा अनुभव सांगणारा आहे, त्यामुळं तुम्ही रेसिपी पण बघा आणि माझा अनुभवसुद्धा ऐका. तर मंडळी, रात्री खूप उशीर झाला होता झोपायला. नेहमीप्रमाणे मी काय मोबाईल स्क्रोल करत बसत नाही, एडिटिंग वगैरे करत बसते. बऱ्याच गोष्टी असतात, दिवसभरचे मेसेजेस, कमेंटला रिप्लाय करणं, तरी खूप सारे कमेंट माझे मिस होऊन जातात. तर हे सगळं करेपर्यंत 2:30 वाजले. <coughs> मग अलार्म लावला आहे, त्या वॉशरूमला वगैरे जाऊन आले, पाणी पिऊन मला बरोबर 3 वाजले होते झोपायला. आणि म्हटलं सकाळी उठावं आणि अलार्म माझा नेहमीचा लावलेला असतो आणि मला हे मी विसरले होते की रविवारचा अलार्म माझा ऑन नसतो आहे, मी ऑफ केलेला असतो आहे. आणि चुकून त्याच भ्रमात मी राहिले आणि दुसऱ्या दिवशी चक्क मला 8 वाजता जाग आली. तुम्ही इमॅजिन पण करणार नाही की माझ्या अंगाला असला भयानकपणे थरथर काप होत होता की अरे मला सगळ्यांना मी 11:30चा टाईम दिला आणि कसं मॅनेज करायचं, घरातलं झाडू पोछा आंघोळ डोकं धुवून हे सगळं करायचं आणि बाहेर पाऊस पण आहे. मला बऱ्याच गोष्टी बाहेरून फ्रेश पण आणायच्या होत्या त्या दिवशी. मी पटकन उठले, ब्रश केलं, वॉशरूमला गेले. अक्षरशः चहा तर मी घेणारच नव्हते. मी ठरवलं होतं की आपल्याला निर्जल म्हणजे पाणी न पिता देवी जोपर्यंत आपण नैवेद्य सगळ्या मुलींना खाऊ घालत नाही तोपर्यंत काहीच घ्यायचं नाही आहे. तर ते एक सॉर्टेड होतं. नशिबाने शिवचरणसुद्धा झोपलेला होता, नाहीतर तो रोज सकाळी उठतो 6:30-7च्या दरम्यान. तर पटकन गेले, आंघोळ केले आणि बाहेर पाऊस धो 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 चालूच होता. घरातलं झाडू पोछा वरून खालपर्यंत बाहेरचं सगळं आवरलेपर्यंत मला 9:30 9:45 वाजला. तितक्यात शिवचरण पण उठला आणि त्याला घेऊन मी ते कामं केले. म्हणून मला जिथे अर्धा तास लागायचा तिथे पाऊण तास लागला आणि अजिबात मी शूट म्हणजे केलाच नाही. तर त्यानंतर मी बाहेर गेले, कारण मी एका काकांना सांगून ठेवलं होतं की मला ना 9 हे पाहिजे, केळीचे पानं पाहिजे नैवेद्य हे करण्यासाठी, कन्याभोजनसाठी. तर त्यांनी मला प्रॉमिस केलं की हां, मी उद्या आणून देतो. मी गेले तर खरं, तर ते दुकानच बंद होतं, कारण पाऊस भयानक चालू होता. मी त्या पावसात गाडी चालवत होते, तर माझी गाडी अशी हलत पण होती अक्षरशः. तर आणि मी बरमुडा टी शर्टवरच गेले होते, मी अजिबात साडी विडी काहीच हे नव्हती हे केली. तिथे माझा मूड खराब झाला आणि मी कॅश काढली होती आदल्या दिवशी, तर मला काय वाटलं की मी पाकिटामध्ये पैसे टाकले, तर मी मोबाईल घरी सोडून आले शिवचरणजवळ, मी पाकिटच घेऊन आले डायरेक्ट तसं, आणि बघितलं तर पाकिटामध्ये पैसेच नाही. आणि मी द्रोण, पत्रवाळ्या आणि ग्लास घ्यायला दुकानात तर गेले, पण आता त्या दादाला सांगून ठेवलं की दादा तुम्ही बिल करून ठेवा, मी पटकन येते. म्हणजे इतकं टेन्शन, 10 वाजून 10 मिनटं झाले तिथे आणि माझ्याकडं फक्त 1 तास होता. त्या 1 तासात मला साडी नेसून सगळा स्वयंपाक पण करायचा होता. मग सांगते मंडळी, मी घरी आले, पटकन पैशाचं पाकीट घेतलं, मी पुन्हा गेले त्याच पावसामध्ये भिजत भिजत. मध्ये शिवचरण इतका रडायला लागला की आई मला येऊ दे, मला येऊ दे म्हणून मी कसं तरी मॅनेज केलं. ठीक आहे, मग मी गेले, सगळं घेऊन आले, मुलींना चुन्नी वगैरे थोडंसं फुलं हे सगळं घेऊन आले घरी. बरोबर 10 वाजून 20 मिनटं झाले. पटकन वरती आले, ओलेच केस, अजिबात हे काहीच केलं नाही, नुसतं क्लचर लावलं, साडी नेसली. साडीचा पदर थोडा हेवी होता पैठणीचा, त्यामुळं मी काय केलं, डायरेक्ट सिंगल पदर डायरेक्ट पिन लावली आणि पटपट साडी खवली आणि खाली आले. आणि मग थोडासा कॅमेरा सेट केला, म्हटलं बाबा आपण एवढं करतच आहे तर म्हटलं आपल्या ऑडियन्सला पण दाखवावं. तर विचार करा, हे सगळं करेपर्यंत मी 10 वाजून 35 मिनिटाला किचनमध्ये प्रवेश केला आणि मला देवीचे पाया पडले. म्हटलं देवी मी ना खूप प्रामाणिकपणे करते आहे सगळं, मला माझी प्लीज घाण होऊ देऊ नको, मी 100% माझा प्रयत्न करेल. इवन पावसात ज्यावेळेस माझ्या ना पैशाचं पाकीट घरी, सॉरी माझी कॅश जेव्हा घरी राहिली होती ना, त्यावेळेससुद्धा मी देवीला हेच म्हटले, देवी मी करते प्रामाणिकपणे, पण माझी घाण होऊ देऊ नकोस. माझं म्हणजे मी जे करते ना ते खूप प्रामाणिकपणे करते, माझी खूप इच्छा आहे की व्यवस्थित व्हावं. आणि जसे आले 10 वाजून 35 मिनिटाला, तर पटकन पहिला गॅस पेटवला, कांदा टमाटर कट वगैरे करून घेतलं, मसाला वाटून घेतला आणि काहीच नाही हो, नॉर्मल एकदम अद्रक लसूण कांदा टमाटर कोथिंबीर असं वाटून घेतलं, फोडणी दिली भाजीला, एकीकडे भाजी एकीकडे खीर एकीकडे पीठ मळून घेतलं, पटकन पुऱ्या केल्या. हे सगळं माझं 11 वाजून जवळपास 10-15 मिनटामध्ये झालं. त्यामध्ये मी मुलांना मोबाईल दिला होता आणि तुम्ही म्हणाल की मुलांना मोबाईल तर काय करणार, आता त्यांना सांभाळायला दुसरं कोणी नाही आहे, TV तर ते बघणार नाही. म्हटलं मोबाईल घ्या, तुम्ही शांत बसा, फक्त मला 1 तास मोजून द्या. आता माझ्याकडे मोजून होते 20 मिनटं, ठीक आहे. त्या 20 मिनटामध्ये एकीकडे खीर होत होती, एकीकडे भाजी होत होती, पीठ मळून तयार होतं. तर मी गोल गोल पुऱ्यांच्या ते हे करून घेतल्या आणि पुऱ्या पण लाटून घेतल्या आणि एकदम किचन कट्टा स्वच्छ धुतलेला होता म्हणून त्याच्यावरती पुऱ्या अशा व्यवस्थित ठेवून दिल्या. नंतर काय, खीर झाल्यानंतर मी लगेच पुऱ्या पण तळून घेतल्या. तितक्यात 11:30 वाजून म्हणजे 11:35ला मुली माझ्या घरात आल्या. त्यांना म्हटलं, बाळांनो मला फक्त थोडा वेळ द्या, वैष्णवीच्या मैत्रिणीला मला आणायला जायचं आहे. मग मी माझ्या जुन्या अपार्टमेंटमध्ये गेले होते, तुम्ही पाहिलं असेल क्लिपमध्ये की मी ऑटोमध्ये गेली आहे. मी अक्षरशः कुकरमध्ये फक्त भात लावला, कारण पुऱ्या झाल्या, सगळं झालं, पापड पण तळून झालं होतं पुऱ्या तळायच्या आधीच सगळं. म्हणजे मंडळी विचार करा, फक्त भात माझा, मी ज्यावेळेस घराच्या बाहेर पाऊल टाकला त्यावेळेस वैशूला सांगितलं, एक मोठी शिटी आली ना की गॅस बंद कर आणि सॉरी, एक मोठी शिटी आली की गॅस कमी कर आणि एक बारीक गॅसवरती शिट्टी होऊ दे. मग वैशूने थोडा भात बघितला आणि मी पटकन जाऊन जवळपास 11:45, 12ला 10 कमी असेपर्यंत मी रिटर्न आले. पावसात ऑटो करून गेले होते. मग असा हा पूर्ण स्वयंपाक माझा तयार झाला होता मंडळी, चक्क. म्हणजे लिटरली 10:30 वाजल्यापासून 11:30पर्यंत माझा स्वयंपाक तर आवरला होता, पण मला बाहेर जायचं होतं, त्यामुळं थोडासा वेळ झाला. म्हणजे 12 वाजले मुलींना जेवू घालायला, मग त्यांना घरी. म्हणजे मला वाटलं होतं की हे माझ्याकडनं होणारच नाही. आणि हे गोष्ट सगळं करत असताना, म्हणजे हे सगळं होत असताना मी फक्त नामस्मरण करत होते की देवी मी खूप मनापासून करते, प्लीज मला साथ दे, माझी काहीच हे अडचण येऊ देऊ नकोस. आणि लिटरली एवढ्या पावसात माझी साडी खालून अशी भिजते आहे, मी इकडं चालले, माझा शिवचरण मध्ये मध्ये करतोय, मी तुम्हाला काय सांगू. त्यात मी मुली मात्र खूप गोड होत्या सगळ्या, ठीक आहे. नववी मुलगी तर ती छोटीशी बसली आहे ना, ती पण खूपच गोड होती. ती तिच्या आईला सोडायलाच तयार नव्हती. मग तिच्या आईला मी रिक्वेस्ट केली, प्लीज ताई तुम्ही एक थोडा वेळ थांबा तिच्याबरोबर. आणि मग छान त्यांची पाय धुवून छान पाय पडले, हळद कुंकू लावलं आणि जेवण वाढलं. मी अक्षरशः एकही घोट पाण्याचा पिलेला नव्हता. म्हणजे मी इतकं मनापासून केलं. माझी खूप इच्छा होती की जेव्हा आपण जॉब सोडतो ना त्यावेळेसचं असं मला वाटायचं की यार मी कधी कमवेल का पुन्हा. मग एक वेळा मी माझ्या आईला साडी घेतली होती. माझ्याकडे जे पैसे होते जॉब करून झाल्यानंतर, तर थोडेफार पैसे उरले होते जॉब सोडल्यानंतर. मग मम्मीला एक साडी घेतली होती. मी म्हटलं मम्मी आता ह्याच्यानंतर मी कमवेल नाही कमवेल मला नाही माहिती. मग मी माझ्या बाळाच्या बारशाला वैशूचरणच्या मम्मीला साडी घेतली. त्यानंतर मला कधीच वाटलं नव्हतं की मी खरंच कधी कमवेल. मग मी तेच देवाला म्हणायचे की देवा नवऱ्याचा पैसा आहे भरपूर, पण मी स्वतः ज्यावेळेस कमवेल ना त्यावेळेस मला हे करायचं आहे. ज्यावेळेस गुजरातला असताना वैशू दर कन्याभोजनला तिथे जायची, मला असं वाटायचं की यार मी कधी करेल, मी कधी करेल. आणि शेवटी ते आता सक्सेस झालं. आणि हा अनुभव खरंच माझ्यासाठी खूप छान होता, कारण मला वाटलं नव्हतं की हे माझ्याकडनं होईल. म्हणजे 9 कन्या आता सध्या जिथे आपण कोणाला ओळखत पण नाही, आता बायका ओळखतात मला, पण मी असं पटकन असं बोलायला जात नाही म्हणण्यापेक्षा मला बाहेर निघायला होतच नाही जास्त. बाहेर थोडंफार निघाले की तेवढंच बायका बोलतात, तेवढंच होतं आहे. पण 9 कन्या शोधणं, पण एका कॉलवरती त्या ताईने मला पोरी मॅनेज करून दिल्या, सगळं कसं नाही का एकदम जुळून आलं. फक्त एकच गोष्ट झाली की थोडासा टायमिंग नाही का 11:30चा दिला आणि तिथे 12 वाजले जेवायला, असं झालेलं. तर तेवढं. आणि हे सगळं ना खूप हौशीनं करत होते मी, म्हणजे चेहऱ्यावरती जरा पण थकवा मला असं जाणवलंच नाही, काहीच जाणवलं नाही मला. म्हणजे अक्षरशः भूक पण लागली नाही, काहीच नाही. सगळ्या कन्याला जेवणसुद्धा खूप आवडलं, सगळे कौतुक करून करून खात होते. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस सगळं झाल्यानंतर मी माझ्या मैत्रिणीला कॉल केला, म्हटलं अगं अशी अशी गडबड झाली गं सकाळपासून, पण सगळं सुरळीत झालं. म्हणजे अक्षरशः प्रत्येक मोमेंटला काही ना काही गडबड होतच होती. मग ती म्हणे अगं देवी तुझी परीक्षा घेत होती. आणि जेव्हा ती असं म्हटली ना तेव्हा मला बॅक टू बॅक सगळ्या गोष्टी रिवाइंड झाल्या की हां, पैशाचं पाकिट काय घरी राहतं आहे आणि वेळ कसा मॅनेज होत नाही आहे, मुलींना आणायला पावसामध्ये मला बाहेर जावं लागतं आहे, पण सगळं वेळोवेळी झालं एकदम व्यवस्थित, कुठेच अडचण आली नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीला अडचण येत होती पण त्यातनं मार्ग ऑटोमॅटिक निघत होता. म्हणजे हे लय भारी वाटतंय मला. माझा हा आनंद गगनात मावेना असं झालेलं, मला खूप भारी वाटलं मंडळी, खरं सांगते. तर मंडळी खूप छान फर्स्ट टाईम जे मी केलं ते मला खूप मनाला समाधानी मिळतं आहे, खूप भारी वाटतं आहे मला फर्स्ट टाईम मी असं केलं आहे. आणि देवीचा आशीर्वाद असाच असला दरवर्षी ह्याच्यापेक्षा छान करायची माझी इच्छा आहे. खूप भारी वाटतं आहे. आणि साडी खूप भिजली आहे माझी पावसामुळे, कारण की पिकअप अँड ड्रॉप मुलींना दिला. आता पण जायचं आहे हरिविश्वाच्या एरियामध्ये, जिथे आम्ही राहत होतो तिथे वैशूच्या फ्रेंड्स राहतात, त्यांना ड्रॉप करायला जायचं आहे. तर I hope मी हा व्हिडिओ, I think मी हा व्हिडिओ इथेच एंड करेल. कसा वाटला मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.